बिबट्या म्हटलं तर शिकार शोधत फिरणारच, पण गावात घराजवळ बिबट्या आला तर कुणी बिबट्या दिसलाच तर आरडाओरडा करेल. पण या व्हायरल व्हिडिओत भलताच घडलंय. चोर पावलाने बिबट्या या व्हिडिओत घराजवळ येताना दिसतोय. शिकार शोधत घराजवळ आलेल्या बिबट्याची नजर काहीतरी शोधत असते आणि तेवढ्यात अचानक काय घडते ते पहाच या व्हिडिओमधून.